मिरजेत घरफोडी करणाऱ्या कर्नाटकमधील सराईत गुन्हेगारास अटक. मिरज शहर पोलिसांच्या कारवाईत अट्टल चोरटा जेरबंद. मिरज शहरातील लोणार गल्ली येथे सोमवार दिनांक 4 रोजी केतन दिलीप चोरगे यांच्या घरी अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास मुख्य दरवाजाची आतील कडी हात घालून काढून घरात प्रवेश करून घरातील महागडे मोबाईल व लॅपटॉप असा मुद्देमाल लंपास केला होता. या चोरीचा छडा मिरज शहर पोलिसांनी लावलेला असून घरफोडी करणाऱ्या कुमार बिराप्पा बेक्केरी वय 29, राहणार अनिबाईकुडी, रायबाग, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव याला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. या चोरट्याकडून 1,05,000 रुपयांचा ऐवज हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. मिरज शहरामध्ये केतन दिलीप चोरगे हे लोणार गल्ली, मिरज येथे राहतात. केतन चोरगे यांच्या घरी सोमवार दिनांक 4 रोजी रात्री 11 वाजल्यानंतर ते पहाटे 5:30 वाजण्याच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी केतन चोरगे यांच्या घरातील सदस्य झोपी गेल्यानंतर मुख्य दरवाजाची आतील कडी हात घालून काढून घरात प्रवेश करून घरातील महागडे मोबाईल व लॅपटॉप असे साहित्य अज्ञात चोरट्यांनी लंपास केले होते. या चोरी प्रकरणी पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी मिरज शहर पोलीस ठाण्यातील DB पथकाला चोरीचा तपास तातडीने लावण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे सदरच्या चोरी प्रकरणाचा तपास करीत असताना गोपनीय बातमीदाराकडून मिरज बसस्थानकाजवळील म्हैसाळ रस्त्यावरील एक जण सॅकसह फिरत असताना चोरट्याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याच्या सॅकमध्ये 35,000 रुपये किमतीचा HP कंपनीचा लॅपटॉप, 25,000 रुपये किमतीचा वन प्लस अँड्रॉइड मोबाईल handset, 15,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल, 15,000 रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल, 15,000 रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल असा एकूण 1,05,000 रुपयांचा मुद्देमाल या चोरट्याकडून पोलिसांनी हस्तगत केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, पोलीस कॉन्स्टेबल निलेश कदम, सचिन सनदी, वैभव पाटील, अमीर शाह फकीर, लक्ष्मण कौजलगी, गजानन बिरादार, श्रीकांत केंगार, सचिन फडतारे यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi news network.